पण जे खाली आहे ते पानं पिवळे पडायला लागले आहेत, बुरशीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, व्हायरस पण वाढलेला आहे आणि पाऊस थांबण्याचं वातावरण नाही आहे सध्या. तर जेवढं होईल तेवढं आपण डेव्हलप करूया. तर ह्या सेटिंगसाठी आपल्याला एनर्जीचा वापर करता येईल. तिकडं व्हायरस पण दिसतोय, हे पहा, त्या यालावर जास्त व्हायरस दिसतोय. जाऊन दाखवतो एकदा तुम्हाला. मस्त आहे, ज्या यालाची ग्रोथ आहे ती खूप छान आहे. ज्या फळांची ग्रोथ आहे ती एक नंबर आहे. हे बघा, हे व्हायरस, त्या यालावर पूर्ण व्हायरस पसरलेला आहे. व्हायरसचा अर्थ काय आहे की ज्या रोगाला आपण ओळखू शकत नाही. हां, आलं लक्षात शेतकरी.